राजकारणात चढ उतार होत असतात. जरी आमच्याकडे कुठलं पद नसलं तरी आमचं काम कार्य चालूच राहणार आणि ते कधीही बंद राहणार नाही. congress संपवणारे संपून गेले, congress कधी संपली नाही. म्हणत होते की आम्हाला तुम्ही पक्षात या आणि पक्षीय तिकीट घ्या, असं त्यांनी दोन तीन वेळा मला ते मध्ये स्वतः म्हणले नाहीत, पण त्यांचे कार्यकर्त्यांच्या मार्फत निरोप येत होते. पण आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्हाला मदत करताना आम्ही कधी पक्ष बघितला नाही, त्यामुळे आम्हाला मदत करताना तुम्ही पक्ष बघू नका. कधी नेतेसुद्धा मोठे होत असतात, पण त्यांनी कार्यकर्त्यांना सुद्धा मोठं केलं पाहिजे. त्यामुळं आमची एक इच्छा होती की त्यांनी पक्ष गटतट बाजूला ठेवून आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं. भैयाने किती वेळा मदत केली की तुम्ही एकदा तरी त्यांना आयुष्यात तुम्ही मदत करायला पाहिजे. राजकारण काय होत राहील आज उद्या, पण काही राजकारणाच्या पलीकडची काही नाते असतात ती टिकवणं आजकाल गरजेचं आहे, पण तो होत नाहीत आज.
नमस्कार, मी पौर्णिमा आणि आपण पाहत आहात News Shahi News. Rashivade मतदारसंघात विकास, पक्षनिष्ठा आणि नेतृत्व यांवर नेहमीच चर्चा होताना दिसते. यांमध्येच धुंदरे कुटुंबाची पार्श्वभूमी, त्यांची काँग्रेसशी असलेली निष्ठा आणि त्यांचा जनतेशी असलेला संपर्क यांवर आपण आज rashivade जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार sagar_dhundhre भैया यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर. अं, प्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमचा थोडक्यात परिचय करून द्या.
मी सागर पांडुरंग धुंदरे, माजी सरपंच rashivade. गेले बारा तेरा वर्ष आम्ही rashivade गावामध्ये पी एन साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आलेलो आहोत. माझे वडील पी डी धुंदरे साहेब गोकुळचे बारा वर्षे संचालक होते, भोगावती कारखान्याचे व्हाईस चेअरमन होते. त्यांच्या नेतृत्वाखाली आणि या जिल्ह्याचे नेते कैलासवासी पी एन पाटील साहेब यांच्या कार्यामुळं किंवा त्यांच्या नेतृत्वामुळं आमच्या घराण्याचा राजकीय वारसा चालू आहे आणि तो पुढं मी असाच चालू ठेवत आहे.
आपली राजकीय वाटचाल कशी सुरू झाली?
दोन हजार बाराला मी पहिल्यांदा ग्रामपंचायतची इलेक्शन लढवली. त्यानंतर दोन हजार सतराला मी ग्रामपंचायतचा सरपंच झालो. माझ्या सरपंच पदाच्या काळामध्ये गावामध्ये लोकाभिमुख जशी कामं करता येतील, कोणताही भेदभाव न करता, गटतट न बघता ज्या लोकांच्या समस्या होत्या त्या समस्या माझ्यापर्यंत आल्या की सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि त्यामुळे ज्या ज्यावेळी ग्रामपंचायतच्या दोन हजार सतरानंतर ज्यावेळी इलेक्शन झाली त्यावेळी भरघोस मताने आमच्या सर्व उमेदवारांना लोकांनी निवडून दिलं. कारण लोकांच्या गावामध्ये त्या भावनाच होत्या की भैयाने एक चांगल्या प्रकारे गावामध्ये काम केलं. आणि मी स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे एक वेगळा दृष्टिकोन ठेवून काम करतो. गावातली जी काही कामं झाली ते अगदी पारदर्शक आणि गावाला भविष्यात उपयोगी होतील अशीच कामं झाल्यामुळं लोकांच्यामध्ये माझ्या बाबतीत जी काम करायची जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळे लोकांच्या त्यामध्ये एक असा एक विश्वास तयार झाला की भैयांच्याकडे एखाद्या कामाची जबाबदारी दिली तर ते पाठपुरावा करणं, ते काम तडीस नेणं, ते काम चांगलं करून घेणं ही जबाबदारी ते चांगल्या प्रकारे पार पाडतात. त्यामुळे लहान थोरांपासून सगळ्यांच्या एक माझ्या त्या कामाच्या गुणवत्तेवर एक लोकांची निष्ठा आहे आणि त्याला आजपर्यंत मी तडा जाऊ दिलेला नाही आणि इथून पुढेही जाऊ देणार नाही.
तुम्ही जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय का घेतला आणि जिल्हा परिषदसाठी कधीपासून ट्राय करता?
दोन हजार सतराला मी सरपंच असताना पहिली जिल्हा परिषद ओप इलेक्शन झाली डिक्लेअर आणि त्यावेळी आरक्षण ओपन पडलं आणि त्यावेळी नेतृत्वाचा आदेश आला आणि आम्ही इलेक्शन लढवली. पण आमचा मतदारसंघ हा राशिवडेपेक्षा वर धामणी, तुळशीखोरा आणि असा मतदारसंघात वर विखुरलेला आहे. लहान मोठ्या बासष्ट वाड्या आणि टोटल सतरा गावं या मतदारसंघामध्ये आहेत. आणि आमचा वरच्या भागामध्ये संपर्क खूप कमी होता आणि पंधरा दिवसातच ते आम्ही इलेक्शन लढवली. पण त्यावेळी आम्ही जवळजवळ नऊ हजार आठशे मतं त्या मतदारसंघामध्ये फक्त पंधरा दिवसामध्ये आम्ही तिथं त्या लोकांच्या संपर्काच्या जोरावर मिळवली.
अ,
त्यावेळचे जे उमेदवार होते त्यांच्या आई विद्यमान होत्या, त्यांचा पूर्वीचा संपर्क होता आणि त्यांच्यावर ए वाय साहेबांची साथ होती, त्यामुळे ते त्यावेळी निवडून आले.
सध्या तुम्ही congress पक्षातून ही निवडणूक लढवताय, तर एकूणच पाहता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये काँग्रेससाठी अनुकूल वातावरण आहे का?
आता त्याला थोडी पार्श्वभूमी आहे. मधल्या काळामध्ये आमचे नेते पी एन पाटील साहेब यांचे चिरंजीव आमचे युवा नेते राहुल पाटील भैया यांनी अजितदादा गटात प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत आम्हीही प्रवेश केला होता. त्यावेळी राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि कौलव जिल्हा परिषद मतदारसंघ असे दोन मतदारसंघ राहुल भैयांना सोडायचे असे अजित पवारांच्या समोर ठरले होते. आणि ज्यावेळी जिल्हा परिषद इलेक्शन डिक्लेअर झाली त्यावेळी अशा काही घडामोडी घडल्या की त्यामध्ये धीरज डोंगळे घोटवडे मतदारसंघामधनं आणि मी राशिवडे मतदारसंघामधनं उमेदवारी मागत होतो आणि आमच्या दोघांच्याही उमेदवाराला विरोध झाल्यामुळे राष्ट्रवादी अंतर्गत आम्हाला तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे अशा कठीण प्रसंगी या तालुक्याचे नेते ए वाय पाटील साहेब आणि सतेज उर्फ बंटी पाटील साहेब जिल्ह्याचे नेते यांच्यामार्फत ए बी फॉर्म मिळाले आणि पी एन साहेबांचीच इच्छा असेल स्वर्गीय की आम्ही काँग्रेसमधून उमेदवारी घ्यावी, कारण आमच्या घराण्याचा पी एन साहेबांचा जन्म पूर्ण आयुष्य सगळं काँग्रेसमध्ये खर्ची झालं आणि योगायोगानं नशिबानं ती माळ आपल्या गळ्यात मिळाली आणि बंटी साहेबांचं त्यांचं नेतृत्व मिळालं. आणि तुम्ही म्हणताय तसं महानगरपालिकेच्या इलेक्शननंतर या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये साहेबांची क्रेज खूप वाढलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आता ही इलेक्शन आपण लढवत आहोत.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सध्याचे विद्यमान प्रकाशराव आबिटकर अ, यांची तुम्ही वेळोवेळी मदत केली आहे, त्यांची साथ दिली आहे, पण त्यांनी आता तुमच्या विरोधात उमेदवार उभा केला आहे, मग त्याबद्दल काय वाटतं? कुठेतरी अन्याय झाला आहे वाटतं का?
दोन हजार चौदाला या मतदारसंघातले त्यावेळचे विद्यमान आमदार होते, त्यांच्यावर तो प्रचंड रोष होता आणि एक प्रचंड चीड लोकांच्यात भावना होती. त्या भावनेचा उद्रेक झाला आणि त्यावेळी आम्ही सर्वांनीच त्यांना या तालुक्यामधनं भरघोस मताने सहकार्य केलं. त्याची पुनरावृत्ती परत दोन हजार एकोणीसला झाली, परत दोन हजार चोवीसला झाली. वेळोवेळी या तालुक्यातल्या सगळ्याच लोकांनी त्यांना मदत केली, आम्हीही त्यामध्ये होतो आणि अगदी प्रामाणिक मदत केली. त्यांनाही माहिती आहे की आमची काम करायची पद्धत, त्यांना लोकांच्यापर्यंत पोहोचवणं, विविध समाज समाजात पर्यंत त्यांना गाठून दिलं, गावातली विकास कामंसुद्धा त्यांच्यामार्फत केली. हे करत असताना अगदी ते प्रामाणिकपणे काम करत आमदार साहेबांना जसं मताची टक्केवारी कशी वाढता येईल या दृष्टीनंच त्यांच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले.
ते म्हणत होते की आम्हाला तुम्ही पक्षात या आणि पक्षीय तिकीट घ्या, असं त्यांनी दोन तीन वेळा मला ते कधी स्वतः म्हणले नाहीत, पण त्यांचे कार्यकर्त्यांच्या मार्फत निरोप येत होते. पण आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्हाला मदत करताना आम्ही कधी पक्ष बघितला नाही, त्यामुळे आम्हाला मदत करताना तुम्ही पक्ष बघू नका. कधी कधी नेते सुद्धा मोठे होत असतात, पण त्यांनी कार्यकर्त्यांना सुद्धा मोठं केलं पाहिजे. त्यामुळं आमची एक इच्छा होती की त्यांनी पक्ष गटतट बाजूला ठेवून आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं आणि ते करणं गरजेचं पण होतं. मतदारसंघातल्या तमाम आमदारांच्या प्रेम करणारे किंवा आमच्या संपर्कात असलेल्या लोकांची भावना तीच आहे की भैयांच्या विरोधात आमदार साहेबांनी उमेदवार देऊ नये आणि कारण त्यांच्यासाठी जे काय केलं त्या मतदारसंघातल्या बऱ्याचशा लोकांनी बघितलंय. त्यामुळे एक जनभावना आहे, लोकांची भावना आहे, प्रतिक्रिया आहेत तशा की भैयांनी किती वेळा मदत केली की तुम्ही एकदा तरी त्यांना आयुष्यात तुम्ही मदत करायला पाहिजे. राजकारण काय होत राहील आज उद्या, पण काही राजकारणाच्या पलीकडची काही नाती असतात ती टिकवणं आजकाल गरजेचं आहे, पण तो होत नाहीत आजकाल.
तुम्ही आता बरेच दिवस प्रचारासाठी फिरताय, पण आता काल तुम्ही जी राशिवडेमध्ये सभा घेतली, प्रचार सभा, त्यासाठी बंटी पाटील साहेब सुद्धा उपस्थित होते. मग त्याच्यामुळे कुठेतरी लोकांच्या मध्ये चांगला परिणाम दिसतोय का, म्हणजे चांगला प्रतिसाद मिळतोय का तुम्हाला?
आता विद्यमान झालेली तुम्ही महानगरपालिकेची इलेक्शन जर बघितली तर त्यामध्ये बंटी पाटील साहेब एकटे होते आणि त्यांच्या विरोधात मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री या सगळ्यांच्या विरोधात त्यांनी एकट्याने निवडणूक ती लढवली आणि चांगल्या प्रकारे त्यांनी त्यामध्ये जरी त्यांना अपयश आलं असेल पण त्या यशापेक्षा त्यांच्या अपयशाची चर्चा खूप झाली. कारण एकटे असताना सुद्धा त्यांनी चौतीस नगरसेवक निवडून आणले आणि थोडक्या मतात काही उमेदवार पडले, म्हणजे अगदी पाच सहाशे मताचा डिफरन्स आल्यानंतर आज महापौर हा काँग्रेसचाच असता. त्यामुळे तालुक्यात एक जुन्या काँग्रेसच्या लोकांच्यात एक उभारी आलेली आहे. प्रत्येकाला वाटतंय की आता आपण काही पूर्वीच्या काही चुका झाल्या असतील ते बदलून पुन्हा एकदा आपण काँग्रेसकडे वळलं पाहिजे. आणि या मतदारसंघातला जो किंवा या भागातला जो तालुक्यातला जिल्ह्यातला जो इतर मागासवर्गीय समाज आहे, वंचित समाज आहे, दलित समाज आहे, बहुजन समाज आहे, त्यांनाही वाटतं की आपल्याला काँग्रेस हाच पर्याय. त्यामुळं येणाऱ्या सात तारखेला चिन्ह हातच असेल असं मला वाटतं.
मधल्या काही काळात अशी चर्चा रंगली होती की काँग्रेस संपली आहे, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल?
विलासराव देशमुखांचं एक खूप चांगलं वाक्य आहे की काँग्रेस संपवणारे संपून गेले, काँग्रेस कधी संपली नाही. त्यामुळे तसं कधी होणार नाही. कोण कधी राजकारण संपत नसतं. आम्हालाही बरेच जण आता राजकारणात संपवायला बसलेले आहेत, पण राजकारणात चढ उतार होत असतात. जरी आमच्याकडे कुठलं पद नसलं तरी आमचं काम कार्य हे चालूच राहणार आणि ते कधीही बंद राहणार नाही. त्यामुळं कोण कोणाला संपवायचे प्रयत्न कधीच कोणी करू नयेत आणि ते कधी होणार पण नाही. कधी ना कधीतरी त्याला आयुष्यात उभारी मिळत असते, जनता ही साथ देतच असते.
आम्ही आता गेले काही दिवस सोशल मीडियावर पाहतोय की तुमच्या पोस्टरखाली करणी सदृश भानामतीचा प्रकार झाला आहे. मग हे कुठेतरी तुम्हाला घाबरवण्यासाठी किंवा तुमचे मानसिक खच्चीकरण करण्यासाठी होत आहे असं वाटतं का?
चांदेगावाच्या हद्दीमध्ये तसा प्रकार झाला आणि तो आमच्या कार्यकर्त्यांना लक्षात आला. त्या ठिकाणी थोडं भानामतीचा प्रकार पोस्टर खाली केला आणि मतदारसंघात इतर काही ठिकाणी तो केला.
असे प्रकार इथनं पूर्वी खूप होत आलेत, त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, कारण राशिवड्याचा बिरोबा आमच्या पाठीशी आहे ठाम आणि त्याच्या श्रद्धा आहे. मासुर्लीची लोळजाई देवी आहे, रासाई देवी आहे, धामोडचं भानुबा मंदिर आहे, भानुबा देव आहे. या सर्वांच्या आशीर्वादावर मला माझी खात्री आहे की माझं कोणीच काही वाकडं करू शकणार नाही.
राजकारणातील तुमच्या समोरचा आदर्श कोण आहे?
राजकारणातला माझ्यासमोरचा आदर्श जर बघितला तर नक्कीच कैलासवासी पी एन पाटील साहेब आहेत, कारण त्यांची तत्वच घेऊन आम्ही काम करतो. त्यांनी कधी कोणाला खोटे शब्द दिले नाहीत आणि कधी कुठलं काम करताना त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला उभारी देण्याचा प्रयत्न केला. आपला कार्यकर्ता कमी मताचा आहे म्हणून कधी त्याला निग्लेक्ट केलं नाही. आपल्या कार्यकर्त्याच्या प्रत्येक गोष्टी ते ठामपणे पाठीशी राहिले. आणि राज्याच्या नेतृत्वात बघितलं तर आर आर पाटील साहेब हे आपल्या त्यांचं कामी आदर्श म्हणून काम करतोय. त्यांची कामाची पद्धत, स्वभाव ह्या गोष्टी. स्वर्गीय विलासराव देशमुख आहेत, या सर्वांच्या सध्या विद्यमान बंटी पाटील साहेब आहेत. या सर्वांचा आदर्श घेऊन आपण आता आपली वाटचाल चालू आहे.
तुम्ही किती वर्ष पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहात?
त्याला किती वर्ष म्हणता येत नाही, पण आमचं घराणं पूर्वीपासून त्यांच्याकडेच आहे आणि आमचे वडील पी डी धुंदरे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आता काम करतो.
तुम्ही किती वर्ष पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहात?
त्याला किती वर्ष म्हणता येत नाही, पण आमचं घराणं पूर्वीपासून त्यांच्याकडेच आहे आणि आमचे वडील पी डी धुंदरे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आता काम करतो.
गेली आठ वर्ष तुम्ही सत्तेत नसतानाही जनतेसाठी जी निस्वार्थ भावाने कामे केली आहेत ती पाहून आता जनता तुम्हाला चांगला प्रतिसाद देईल असं वाटतं का?
नाही, लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि आम्ही कधीही काम करताना कुठल्या फळाची अपेक्षा करत नाही, काम करत राहतो आणि इथून पुढेही ते करत राहणार. काम करत असताना प्रामाणिक करणं, आपले आपल्याकडं जेवढं करता येईल त्या लोकांसाठी ते करायचा शंभर टक्के प्रयत्न आम्ही करतो आणि ते करत असताना सुद्धा काही अडीअडचणी असतात, पण त्या अडीअडचणी मात करून लोकांच्यापर्यंत जेवढ्या आरोग्यसेवा असेल, इतर कुठल्या माध्यमातून असेल, काही शासकीय कामं असतात त्या कामाच्या माध्यमातून असेल आणि माझा व्यवसाय असेल किंवा त्या कुठले पद नसताना एक आपण एक इमेज तयार केली की त्या इमेजमुळं बऱ्यापैकी आपला आपण एखाद्याचं सहकार्य करण्यासाठी एखादा फोन केला तर ते काम बऱ्यापैकी तडीस जातं. तो लोकांच्यात एक विश्वास आहे की बाबा भैयाला फोन केला तर आमचं काम होतं. त्या विश्वासाच्या जोरावर एक वातावरण तयार झालेलं आहे मतदारसंघामध्ये आणि भैयांना कधीही फोन केला तर अडीअडचणीला उभे राहतात. या लोकांच्यात ती विश्वासार्हता तयार झाल्यामुळं मला वाटतं की नक्कीच आपल्याला ह्या इलेक्शनमध्ये यश मिळेल.
अ, तुमच्या तसं बघायला गेलं तर पिढ्यानपिढ्या काँग्रेसशी एकनिष्ठ राहिला, पण मधल्या काळात तुम्ही पी एन पाटील यांच्या निधनानंतर अ, दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यानंतर प्रकाशराव आबिटकर यांच्यासाठीही काम केलं. पण ह्या सगळ्या धावपळीत असा कोणता क्षण आला ज्यावेळी असं वाटलं की हे सोडून द्यावं?
तसं कधी नाही प्रसंग आला सोडू सोडून वाटत, पण आता ठीक आहे, आता थोडंसं होतं आहे, कारण मधल्या काळात आम्ही राहुल भाई यांच्याबरोबर गेलो, आजही राहुल भाईंच्या सोबतच आहे आम्ही. तिकीट न मिळाल्यामुळं त्यांच्या काही तांत्रिक अडचणी या जिल्ह्याच्या नेत्यांनी केल्यामुळं त्यांचंही थोडं खच्चीकरण ह्या तिकिटासाठी झालं आणि त्यावेळी नाईलाज होता, त्यांनाही तो माहिती आहे की त्यामुळे कुठल्या तरी पक्षाचं तिकीट घ्यावं लागेल, तर अपक्ष लढावं लागलं असतं. त्यामुळे आम्ही मूळचे congress असल्यामुळे काँग्रेसचं तिकीट घेतलं आणि त्या घराशी आम्ही कायम एकनिष्ठ आणि इथून पुढे एकनिष्ठ राहणार. दुसरा विषय, इतर पक्षाचे काही उमेदवारांना मदत केली केली आम्ही, ती प्रामाणिक केली आणि त्यावेळी जग जाहीर होतं तरी आम्ही पाठिंबा देऊनच त्यांना उमेदवारी केली.
आता rashivade मतदारसंघात काम करत असताना तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य लाभले आहे?
rashivade मतदारसंघामध्ये काम करत असताना गेल्या चार पाच वर्षामध्ये या तालुक्याचे नेते के डी सी बँकेचे संचालक ए वाय पाटील साहेब यांनी खूप मोलाची साथ दिली. वाड्या वस्त्यावर संपर्क वाढवणं, तिथल्या लोकांच्या गाठीभेटी करणं, तिथल्या अडीअडचणी समजावून सांगणं, त्यासाठी त्यांच्याकडून जे काही सर्वोत्तरी प्रयत्न होतात, मग बँकेच्या माध्यमातून असू दे, इतर कुठल्या शासकीय योजनेतनं असू दे, इतर काही असेल त्या माध्यमातून पोचवण्याचं त्यांनी मला आजपर्यंत चांगलं सहकार्य केलं. मालोजीराजे छत्रपती शाहू महाराज आता जे विद्यमान जे खासदार आहेत त्या घराण्याचे आमचे चांगले संबंध या rashivade गावात असल्यामुळं त्यांनीही वेळोवेळी या मतदारसंघामध्ये निधी देण्यासाठी असेल आपल्याला त्यांनी सहकार्य केले आणि त्यांनी काही विकास कामाला आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
अ, जसं तुम्ही म्हणालात की congress संपली असं म्हणत असतानाच महानगरपालिकेला बंटी पाटील यांनी आपले उमेदवार निवडून आणून काँग्रेसची खरी ताकद दाखवून दिली. मग आता जिल्हा परिषदमध्येही असंच घडून राधानगरी तालुका आणि कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसमय होईल असं वाटतं का?
राधानगरी तालुक्यामध्ये congress थोडी आता मधल्या काळामध्ये बॅकफुटवर होती, पण या तालुक्याचे पूर्वीचे जुने राष्ट्रवादीचे मोठे नेते म्हणजे ए वाय पाटील साहेब यांनी अधिकृतपणे congress पक्षामध्ये प्रवेश केला आणि मूळचे जे काही काँग्रेसचे आम्ही जे लोक होतो पी एन साहेबांना मानणारे त्या सर्व आणि ते ए वाय साहेब यांच्या जर हिशोबाने जर तुम्ही आज राधानगरी तालुक्याचा congress पक्षाचा जर हिशोब मांडला तर आज सर्वात मोठा जर कुठला पक्ष तालुक्यात असेल तर तो congress आहे. ते ए वाय साहेबांच्यामुळे नक्कीच त्यात भर पडलेली आहे आणि भविष्यात या ताकदीचा उपयोग येणाऱ्या सर्व इलेक्शनला होईल अशी आशा आहे.
न्यूजशाहीच्या माध्यमातून मतदारांना काय संदेश द्याल?
न्यूजशाहीच्या माध्यमातून मी मतदारसंघांना एकच सांगणं आहे की आता मतदारा इलेक्शनसाठी दोन तीन दिवसाचाच अवधी राहिला आहे. काही लोक काही आमिष घेऊन तुमच्यासमोर येतील. गेल्या बारा तेरा वर्षामध्ये त्यांनी केलेल्या काही गैरकामामुळे त्या संपत्तीच्या जोरावर तुमच्याकडे येऊन काही पैशाचे लोभ दाखवण्याची शक्यता आहे. तुम्ही अशा प्रवृत्तीला आत्ताच गाडणं गरजेचं आहे. अशा प्रवृत्ती जर भविष्यात थोपवल्या तर या मतदारसंघाचं भविष्यात नुकसान होणार नक्कीच आहे. गेले आठ वर्ष कोणतंही पद नसताना या मतदारसंघासाठी झटत आलेला आहे आणि तुम्ही ते या मतदारसंघातल्या सुज्ञ नागरिकांनी बघितलेले आहे. आपण जो लोकांच्या समोर विकासाचा अजेंडा मांडला आहे तो कुठल्याही आमच्या विरोधकांचे तीन उमेदवार आहेत, त्या तिन्ही उमेदवारांपैकी कुणीही तो अजेंडा मांडलेला नाही. त्यामुळे या मतदारसंघासाठी काय करायचं आहे हेच जर त्या उमेदवारांना माहीत नसेल तर तुम्ही त्यांना कोणत्या प्रकारे मत देणार? आणि मी जो घेऊन आलो आहे त्या अजेंडा पूर्ण करण्याची मी तुम्हाला पूर्ण शाश्वती देतो. फक्त मतदारसंघाच्या जनतेनं आता ह्या म्हणजे माझ्यासारख्या उमेदवाराच्या पाठीशी राहणं खूप गरजेचं आहे.
कोणत्याही भूलतापांना बळी न पडता आपला योग्य उमेदवार हा मतदाराने निवडावा असं आवाहन करत sagar_dhundhre हे या जिल्हा परिषदच्या रिंगणात उतरलेले आहेत. शेवटी जनता ही सुज्ञ आहे आणि ती योग्य उमेदवार निवडणार. शेवटी जनता कोणता उमेदवार निवडणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.